पृथ्वीवरील प्रत्येक मनुष्य सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जेवढ्या जेवढ्या कृती करतो, क्रिया करतो, या अशा कृती आणि क्रिया करतो ज्यातून मनुष्याला फक्त आणि फक्त आनंद भेटतो, सुख भेटतंय, समाधान भेटतंय. जर एखादा व्यसनी जो व्यसन करतोय, सुख भेटते, समाधान भेटते, ते क्षणिक आहे. एखाद्या व्यक्तीला फक्त खाज जरी त्यांनी खाजवलं तरी हे फक्त समाधान भेटतंय. यासाठी ही कृती, ही गोष्ट केली जाते. डाव्या पायावरील उजवा पाय काढून खाली ठेवणे आणि वर ठेवणे हे छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा जे आपण करतो त्या सर्व गोष्टी सुखासाठी, समाधानासाठी, आनंदासाठी करतो. एक आळस दिल्यानंतर, ढेकर दिल्यानंतर सुद्धा जो आपला वायू बाहेर पडतो, हे सर्व फक्त समाधानासाठी होतं, हे सर्व सुखासाठी होतं. ह्या सुखाचे, समाधानाचे काही रहस्य आहेत. यातले सात रहस्य आपल्याला समजलेले आहेत, उमगलेले आहेत. यावर आपण आज चर्चा करणार आहोत. सुखी, आनंदी, समाधानी, एक मन शांत आनंद जीवनासाठी सुरुवातीचं पहिलं रहस्य जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ते महत्त्वाचं असं आहे कारण तो आपला पाया आहे, फाउंडेशन आहे, एक नीव आहे. जर आपला पाया, नीव, फाउंडेशन मजबूत असेल तर त्यावर आपण इमारत ठेवू शकतो आणि त्या इमारतीवर कळस बांधू शकतो. जर आपलं फाउंडेशन, नीव, पाया मजबूत नसेल, तो कच्चा असेल तर मात्र आपल्याला त्यावर इमारत बांधता येणार नाही. कळस बघण्याचं तर स्वप्न खूप लांबचं आहे. आपल्या जीवनामध्ये परमेश्वराने आजपर्यंत जे काही दिलेलं आहे ही सर्व व्यवस्था आपली परमेश्वराने केलेली आहे, ईश्वराने केलेली आहे, निसर्गाने केलेली आहे, प्रकृतीने आपली व्यवस्था केलेली आहे. जे काही दिलेलं आहे यामध्ये पहिली गोष्ट आपण समाधानी, सुखी असलं पाहिजे. हा जो आनंदी भाव आहे हा इथं आपला जागृत पाहिजे. जर हा आनंदी भाव, हे सुखी, समाधानी, आनंदी जर आज मानून घेतला आपण, हे जर दिसत असेल तर परमेश्वराच्या या व्यवस्थेवरती आपला विश्वास आहे. हा एक सिग्नल आपण परमेश्वराला दिलेला आहे. आणि म्हणून हे प्रकृतीरूपी जो ईश्वर आहे, हा ईश्वर पुढची व्यवस्था आपली करून ठेवलेली आहे, अजून छान पद्धतीनं होईल. ते जे आहे यामध्ये समाधान शोधलं पाहिजे, समाधान मानलं पाहिजे. जे आहे यामध्ये आधी समाधान माना, तुम्हाला अजून पाहिजे ते शोधा, ते मिळवण्याचा प्रयत्न करा, पण आधी जे आहे ते मानलं पाहिजे. परमेश्वराने जी आपली व्यवस्था केलेली आहे, आपण जन्माला येण्याआधी आपल्या दुधाची व्यवस्था परमेश्वराने, ईश्वराने केलेली आहे. आपण जन्माला येण्याआधी या निसर्गाने, परमेश्वराने आपल्या आईच्या जवळ आपल्या दुधाची व्यवस्था केलेली आहे. मग त्यांनी पुढची किती छान व्यवस्था करून ठेवली असेल. केलेल्या या व्यवस्थेबद्दल अति धन्यवाद भाव व्यक्त करा, कृतज्ञता भाव निर्माण करा. एक जुनं पारंपरिक खूप मोठं सोन्याचं दुकान असतं एका गावामध्ये. ते सोनार पिढीजात त्यांचा पारंपरिक तो व्यवसाय असतो. त्यांना दोन मुलं असतात. मुलं सांगतात, आता हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय मला वेगवेगळा करून द्या. सोनार म्हणतात, ठीक आहे, देतो वेगवेगळा करून तुम्हाला. एका मुलाला दिलं जाते सोन्या चांदीचं दुकान, ज्वेलरी शॉप दिले जाते. दुसऱ्या मुलाला जे शेतामध्ये मोठं चोल टोले जंग घर असतं आणि शेती दिली जाते. ह्यांनी आपला आपला व्यवसाय सुरू करतात. जो ज्वेलरी घेतलेला मुलगा आहे तो रोज ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन बसतो, नित्यनियमाने त्याची जी कामं आहेत, ज्या क्रिया आहेत तो व्यवस्थित करतो. जो शेतकरी मुलगा असतो, ज्याला शेती आणि घर वाटून आलेलं आहे, हाही त्याची त्याची व्यवस्थित कामे करत असतो. एक वर्ष पूर्ण होतं आणि एक वर्षानंतर जो शेतकरी आहे त्याच्या लक्षात येतं, मला शेतामध्ये खूप राबावं लागतंय, खूप मेहनत घ्यावं लागते, खूप कष्ट करावं लागतंय आणि तेवढा मोबदला मला या शेतातून भेटत नाही, या निसर्गाकडून, या प्रकृतीकडून तेवढं मला भेटत नाही जेवढं मी देतोय. एक वर्षानंतर ते आपल्या वडिलांजवळ जातात आणि वडिलांना म्हणतात, तुम्ही जे वाटण्या या दिलेल्या आहेत, हे जे काय वाटून दिलेलं आहे यावर मी खुश नाही. एक वर्ष हे तुम्ही दिलेलं जीवन मी जगलो, यातून मला समाधान भेटलं नाही, यातून मी खुश नाही. मला दुकान द्या, शॉप द्या आणि त्या भावाला शेती द्या, हे घर त्याला बघू द्या. वडील पुन्हा समोर दोघांना बसवतात, दोघांना सांगतात, हे सर्व मी देत नाही, मी निमित्त आहे. हे सर्व ईश्वर देतोय, परमेश्वर देतोय, हे निसर्ग, ही प्रकृती देते. ही जे काय देते ते समाधान मानून घ्या आणि त्यामध्ये आनंद शोधा. ही जे काय देते हे समाधान मानून घ्या, त्यातून आनंद शोधा, त्यातून पुढे तुमची प्रगती करण्यासाठी तसे भाव तुमच्यामध्ये निर्माण करा. जो शेतकरी असतो तो म्हणतो नाही मला शॉप द्या, त्याला शेती द्या. दोन्ही म्हणतात होय ठीक आहे. जो मुलगा एक वर्ष ज्वेलरी शॉप चालवलेला असतो तो वडिलांना म्हणतो तुमची जशी आज्ञा असेल तसे मी त्याचं पालन करेल. तुमचं एवढं आयुष्य जगून खर्च करून जर ईश्वरावर एवढी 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 श्रद्धा आहे, एवढा विश्वास आहे, तर माझाही परमेश्वर या ईश्वरावर या प्रकृतीवर विश्वास आहे, श्रद्धा आहे. ठीक आहे, ठरल्याप्रमाणे ते शेतामध्ये येतात, शेतातलं घर वगैरे असतात ते करतात. आणि जो शेतकरी असतो तो शॉप चालवत असतो. दोघंही दोघांच्या ठिकाणी खुश असतात. एक वर्षानंतर वडील बोलवतात, म्हणतात कसं आहे, दोघे म्हणतात आम्ही व्यवस्थित आहोत. एक वर्ष सगळं सुरू असतो. जो शेतकरी असतो तो शेतकरी शेतामध्ये रोज नित्यनियमाने त्याचे जे काही काम आहेत ते कामं करत असतो. आणि फावल्या वेळेमध्ये तो काय करत असतो, पूर्वजांचे जे घरातील काही पुस्तक आहेत, जे ग्रंथ आहेत, हे वाचण्याचं काम करत असतो. त्याच्या आजोबांनी एक रिसर्च केलेला असतो, एक शोध लावलेला असतो आणि तो थोडासा अपूर्ण राहिलेला असतो. तो शोध असा असतो, जर मशीन एक अशी मशीन बनवलेली असते, त्या मशीनच्या आसपास जर कुठे सोनं असेल तर ती मशीन आवाज देत असते. आणि त्यांचं वय झाल्यामुळे काही त्यांच्यामध्ये इतर कारणामुळे तो शोध पूर्ण नाही होऊ शकला, तो तसाच राहिला. ते शोध सुरू असलेले जे पुस्तक होतं, तो जो ग्रंथ होता, तो या मुलाला हातामध्ये येतो, तो भेटतो. तो मुलगा नित्यनियमाने ते वाचत असतो. तो जसं जसं वाचेल, जसं जसं तसं त्याला विचार यायला लागतात. ते पुढे जे काय वाचणार आहे, कारण मागून हा बेस, हे फाउंडेशन त्याचं मजबूत होत आलेलं असतं. तो पुढे जे काय वाचणार आहे ते थोडंसं आधीपासून त्याला समजायला लागतं, उमजायला लागतं आणि तो वाचत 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 जातो, तो पूर्ण होतो. आणि शेवटचं एक पान असतं जे अपूर्ण असतं. एवढं फाउंडेशन, एवढा पाया मजबूत झाल्यामुळे ते अपूर्ण पान तो खूप कमी वेळामध्ये पूर्ण करतो आणि तो मशीन बनवतो. ही मशीन बनवतो. मशीन बनवल्यानंतर तो मशीन घेतो, मग संपूर्ण शेतामधून फिरतो.
नदीवरती जातो, दुसऱ्या गावामध्ये जातो, सगळीकडे फिरतो. थोडंफार थोडंफार काहीतरी त्याला भेटतं. त्याचे प्रयत्न सुरू असतात. तो घरी येतो. घरी आल्यानंतर ते साहित्य ठेवतो आणि विश्रांती करतो. दिवसभर खूप फिरल्यामुळे, थकल्यामुळे तो झोपलेला असतो. त्याचा एक लहान मुलगा येतो. तो लहान मुलगा येतो आणि ती मशीन हातामध्ये घेतो, त्याचा स्विच ऑन करतो. ते स्विच ऑन केलं तर ते सगळे घरामध्ये फिरवतो आणि संपूर्ण घरामध्ये जिकडे जिकडे फिरवील तिकडे तिकडे त्याला ते लाईट आणि तो आवाज खूप मोठमोठ्याने येतो, खूप मोठमोठ्याने. ह्याची झोप मोड होते, हा झोपेतून उठतो, बघतो मुलांनी काहीतरी फिरवायला सुरुवात केलेली आहे. अरे ही मशीन आहे, हा प्रयत्न मी बाहेर करतो, तो घरामध्ये काय असणार आहे. तो बघतो तर सगळीकडे तो आवाज येत असतो, तो लाईट लागत असतो. याला वाटतं मशीन थोडीशी बिघडली असेल. तो दुरुस्तीला वगैरे प्रयत्न करायचे तो करतो, पण ती काय दुरुस्त होत नाही. घरातून बाहेर गेल्यानंतर ती मशीन व्यवस्थित असते, घरामध्ये आल्यानंतर बिघडते असायचा समज होतो. तो मुलगा एका खांबाजवळ नेऊन अशी फिरवतो, तर खांबामध्ये ते सिग्नल दाखवते की हा खांब सोन्याचा आहे. दुसऱ्या खांबामध्ये फिरवतो, दुसऱ्या खांबामध्ये सिग्नल देते हाही खांब सोन्याचा आहे. तिसऱ्या खांबामध्ये हाही खांब सोन्याचा आहे. तो त्याच्याजवळचे थोडंसं शस्त्र घेतो, त्यावर जी घाण आली असते, खूप जुनं घर वाडा असल्यामुळे ती घाण संपूर्ण काढतो, स्वच्छ करतो पूर्ण, त्याचा एक तुकडा काढतो आणि तो नेऊन त्याच्या लॅबमध्ये चेक करतो तो. तर त्याच्या लक्षात येतं की घरातील जेवढे खांब आहेत ना, हे सर्व खांब सोन्याचे आहेत. त्यांचे जे पूर्वज होते, आज आपण आपल्याजवळ जर जास्त पैसे झाले, जास्त जादा पैसे आले तर त्याचे वेगवेगळे एफ डी करून ठेवतो आणि गरज असेल त्यावेळेस ते आपली एफ डी आपण ब्रेक करतो. मग त्यांचे पूर्वज ज्यावेळेस सोन्या चांदीचे व्यापार करत होते, व्यवसाय करत होते, जादा झालेले पैसे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून त्या सोन्याचे खांब बनवून ठेवायचे आणि गरज पडल्यानंतर ते खांब वितळून त्याचं सोनं बनवून दिलं जायचं. यांनी एक ज्वेलरी शॉप दिलं आणि जे नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे या व्यवसायामध्ये त्यांनी फक्त समाधान मानून परमेश्वराच्या इच्छेवरती विश्वास ठेवून, व्यवस्थेवरती विश्वास ठेवून काम करायला सुरुवात केल्यानंतर जे घरातील मोठे खांब होते, आता जुन्या घरामध्ये पंधरा वीस खांब असेल, ते पंधरा वीस सोन्याचे खांब त्याच्या नशिबात आले होते. हे परमेश्वराची व्यवस्था आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की मिळालं जरी नसतं तरी जे आहे त्याच्यामध्ये त्याचा विश्वास होता आणि तो त्याच्यामध्ये तो समाधानी होता. आपला पहिला नियम आहे, जे मिळत आहे, जे दिलेलं आहे, जे आता आपल्या हातामध्ये आहे, यावर आपला विश्वास पाहिजे, यावर आपण समाधानी पाहिजे, यातून आपण आता आनंद घ्यायला सुरुवात केली पाहिजे. कारण समाधानी भाव हा यशस्वी जीवनाचा पाया आहे.
तुमचा जो समाधानी भाव आहे हा यशस्वी जीवनाचा पाया आहे. जर तुमचं फाउंडेशन समाधानाने तयार झालेलं आहे, त्यावर जे तयार होईल ते समाधानच असणार, त्यावर जे तयार होईल ते आनंदाचंच असणार आहे. फाउंडेशन दगडी असेल, स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल, त्यावर भिंती तेवढ्या मजबूत उभं राहू शकतात, त्यावर कळशी तेवढा सुंदर छान मौल्यवान चढू शकतो. का? फाउंडेशन तेवढं मजबूत आहे. पहिला नियम आहे आपला, समाधान हा यशस्वी आनंदी जीवनाचा पाया आहे. भरपूर वेळेस काय होतं, आपण आता दुसरा नियम बघतोय, दुसरं रहस्य पाहतोय. भरपूर वेळेस असं होतं, आपल्याकडे खूप काही आहे पण मात्र एखादी गोष्ट नाही म्हणून आपण असं समजतो किंवा असं ठरवतो, हे जे माझं जीवन आहे हे यशस्वी नाही. का? आपल्याकडे एखादी वस्तू नाही म्हणून, किंवा एखादी गोष्ट एखादी वस्तू नाही म्हणजे जीवन यशस्वी नाही. हा भाव, हा विचार समाजामध्ये भरपूर ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. एखाद्या व्यक्तीकडे छान घर आहे, शेती नाही, शेती आहे, घर आहे, फोर व्हीलर नाही, घर आहे, शेती आहे, फोर व्हीलर आहे, शॉप नाही. आपल्याकडे आज होतं असं की भरपूर वेळेस लोक करतात काय, एखादी गोष्ट नाही म्हणजे आपलं जीवन अयशस्वी आहे. ती गोष्ट म्हणजे नव्याण्णव टक्के तुमच्याकडे आहे, एक टक्का नाही म्हणजे ते नव्याण्णव टक्केची व्हॅल्यू डाऊन करू शकतं.